डॉक्टर आंबेडकर जयंती पार्श्वभूमीवर पोलिसांचा शहरातून रूट मार्च. 14 एप्रिल महामानव विश्वरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या 134व्या जयंती निमित्तानं जळगाव जामोद शहरातून जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे व अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांच्या आदेशानं जळगाव जामोद ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनामध्ये जळगाव जामोद शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता जळगाव जामोद शहरातून दिनांक 13 एप्रिल रोजी रूट मार्च काढण्यात आला. रूट मार्चला पोलीस स्टेशनमधून सुरुवात होऊन स्थानिक दुर्गा चौक, चौंबारा चौक, मानाजी चौक, चावडी चौक आणि परत दुर्गा चौक, मानाजी चौक, चावडी चौक, पोलीस स्टेशन येथे परतला. यावेळी जळगाव जामोद पोलिसांनी स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये दंगा काबू करण्याबाबतचे प्रात्यक्षिके घेतली. यावेळी पोलीस निरीक्षक श्रीकांत निचळ, PSI Narayan Sarkate, PSI Amol Pandit, PSI Nagesh Khade, PSI Rajkumar Kamble, PSI Prashant Zendge, महिला PSI Shendge, head constable Tayyab Ali Sayyad, head constable Ramdas Ghatte, head constable Amol Bodade, महिला police head constable Vanmala Wankhede, police Naik Shantilal Dhirvassi, police constable Solanke, police constable Sachin Rajput, police constable Parmeshwar Dhon, RCPचे जवान यासह गृह विभागाचे जवान यावेळी उपस्थित होते. यावेळी ठाणेदार श्रीकांत निचळ यांनी पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांना अफवांवर तसेच सोशल मीडियावरील संदेशांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला सर्वांनी शांततेत उत्साहपूर्ण वातावरणात महामानवाची जयंती साजरी करण्याचे आवाहन केले आहे.